शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाही. महाराष्ट्रात ही सगळ्यात मोठी समस्या आहे. कितीही उत्कृष्ट शेती करत असणारा शेतकरी मुलगा मुलींना कमी पगाराच्या नोकरी करणाऱ्या मुलापेक्षा कमीच वाटतो. शेतकऱ्यांच्या मुलाला नेहमी कमी लेखलं जातं. पण आज एका अशा शेतकऱ्यांच्या मुलाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याने शहरातून आलेल्या एका उच्च शिक्षित आणि नोकरी करणाऱ्या मुलीला असं सडेतोड उत्तर दिलं की तिचा अहंकार अक्षरशः धुळीला मिळाला. काय होतं त्या मुलाच्या मनात, काय होते त्याचे विचार, ज्याने एका क्षणात त्या शहरी मुलीचा गर्व उतरला. तो मुलगा तो तुमच्यातलाच एक आहे, तो शेतकरी आहे आणि त्याचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रात घेतलं जात आहे. मग असं काय घडलं त्या भेटीत? का त्या शेतकऱ्याच्या मुलानं दिलं सडेतोड उत्तर, ज्यामुळे हे प्रकरण रातोरात व्हायरल झालं? फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲपवर त्याचं हे एक वाक्य फिरत आहे. ते वाक्य नेमकं काय होतं, त्या भेटीत काय घडलं, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला माहित आहे, महाराष्ट्रामध्ये सध्या एक गंभीर समस्या आहे. अनेक सुशिक्षित आणि संपन्न शेतकरी कुटुंबातील मुलांना विवाहासाठी योग्य वधू मिळत नाही, मुली मिळत नाहीत, मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आता तसं पाहायला गेलं तर याच्या मागे अनेक कारणं आहेत, ज्यात शहरी जीवनशैलीची वाढती क्रेज, शेतकऱ्यांविषयी काही लोकांची चुकीची मानसिकता याचा समावेश होतो. अशा परिस्थितीत एका तरुण शेतकऱ्याने त्याला पाहण्यासाठी आलेल्या एका चांगले शिकलेल्या आणि जास्त पगाराची नोकरी करणाऱ्या मुलीला असं काही सुनावलं की तिचा अहंकार जागच्या जागी चूर झाला. या घटनेची चर्चा सध्या सोशल मीडियावर आणि गावागावात मोठ्या प्रमाणात होत आहे. संपूर्ण शेतकऱ्याला या मुलाचा मोठा अभिमान वाटत आहे. ही गोष्ट आहे एका तरुणाची, एका मेहनती शेतकऱ्याची. त्याचं नाव आहे यश. हा एका मोठ्या आणि समृद्ध शेतकरी कुटुंबातील मुलगा आहे. तो स्वतःही चांगले शिकलेला आहे. आधुनिक शेती तंत्रज्ञानाची त्याला माहिती आहे आणि आपल्या जमिनीवर तो उत्तम प्रतीचे द्राक्षे आणि डाळिंब पिकवतो. त्याचे वडील गावात प्रतिष्ठित आहे आणि कुटुंबाला कोणतीच आर्थिक अडचण नाही. तसेच यशासाठी योग्य वधू शोधणं त्याच्या कुटुंबासाठी एक मोठी समस्या बनली होती. शेतीमधून चांगलं उत्पन्नही निघत होतं. मुलगा उच्च शिक्षित असूनही तो शेतीच करत होता, पण वार्षिक उत्पन्न खूप चांगलं होतं. पण तरीही मुलींच्या अपेक्षा जास्त असल्यामुळे यशसाठी मुलगी मिळत नव्हती. दुसरीकडे अंकिता ही पुण्यातील एका मोठ्या कंपनीत उच्च पदावर कार्यरत होती. ही एक अतिशय सुंदर आणि महत्वाकांक्षी मुलगी. तिचे शिक्षण उच्च दर्जाचं झालं होतं. ती शहराच्या आधुनिक जीवनशैलीत रमलेली आहे. तिच्या कुटुंबियांनी यशबद्दल ऐकले आणि औपचारिक भेटीसाठी ते त्याच्या गावी आले. अर्थातच अंकिताचा शेतकरी मुलाला पाहण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता, पण घरांच्या आग्रहाखातर अंकिता देखील फक्त जाऊन एकदा पाहून येऊ अशा दृष्टीने आली होती. तिच्या डोक्यात शंभर टक्के यश सोबत लग्न करायचं असं नव्हतंच.
अंकिता मोठ्या शहरात काम करत होती. तिला शहरामध्ये राहण्याची सवय झाली होती. गडगंज पगाराची नोकरी होती आणि दुसऱ्या बाजूला यश म्हणजे तो शेतीत काम करणारा साधा शेतकरी अशी तिची समजूत झाली होती. नाईलाजाने आईवडिलांच्या आग्रहाखातर अंकिताला तिच्या आईवडिलांबरोबर यशच्या घरी यावं लागलं. ती यशच्या घरी आली. यशच्या वडिलांनी आणि बहिणींनी त्यांचं स्वागत केलं. घरात औपचारिकता वातावरणात चहापाणी झालं. दोन्ही कुटुंबातील सदस्य एकमेकांशी बोलले. अंकिता आणि यशला एकांतात बोलण्याची संधी देण्यात आली, जेणेकरून ते एकामेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतील. जेव्हा यश आणि अंकिता एका बाजूला बोलत होते, तेव्हा अंकिताने लगेच आपल्या शहरी जीवनाचा आणि नोकरीचा दबदबा दाखवण्यास सुरुवात केली. तिने आपल्या उच्च शिक्षणाबद्दल, पुण्यातील लाईफस्टाईलबद्दल आणि मित्रमैत्रिणीबद्दल यशला सांगितलं. अंकिता म्हणाली, बघा, माझं बी एस सी झालं आहे आणि मी पुण्यात एका मोठ्या कंपनीत चांगल्या पोस्टवर काम करते. माझं सोशल सर्कल खूप मोठं आहे. यश म्हणाला, हे ऐकून मला खूप आनंद होत आहे. अंकिता पुढे म्हणाली, तुम्हाला कल्पना आहे का माझं रुटीन किती बिझी असतं? मला ऑफिसची कामं असतात, ऑफिसच्या अ, त्यांच्या पार्ट्या असतात, माझे विविध त्या ठिकाणी मित्रमैत्रिणी आहे, त्यांनाही मला वेळ द्यावा लागतो. मला नाही वाटत तुम्हाला हे सगळं जमेल म्हणून. यश म्हणाला, माझ्या जीवनामध्ये खूप व्यस्तता आहे. माझं जीवन शेती आणि कुटुंबाभोवती फिरतं. तुमच्या जीवनशैलीत मी तंदुरुस्त होईन की नाही याबद्दल मला शंका आहे. अंकिताला यशचं ते बोलणं अगदी साधेपणा आणि स्पष्ट वक्तेपणाची एक जाणीव झाली. तिला अपेक्षा नव्हती की यश डायरेक्ट नकारात्मक पद्धतीनं बोलेल. तिने लगेच आपल्या आर्थिक सामर्थ्याचा उल्लेख केला. ती म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का, माझा पगार महिन्याचा एक लाख रुपये आहे. एक लाख रुपये म्हणजे फार मोठी रक्कम असते, ज्यामध्ये पुण्यात मी भरपूर सारी हौसमौज करू शकते. माझ्या सर्व गरजा मी स्वतःच्या पायावर उभा राहून सगळ्या गोष्टी मी स्वतःच करू शकते. मी कोणावर अवलंबून राहिलेली नाहीये. तिला वाटलं यश या बोलल्यानंतर दबेल, पण यश हसून म्हणाला, फक्त एक लाख? आमच्या शेतात या या एका वर्षामध्ये याहून कितीतरी जास्त उत्पन्न मिळतं. अंकिता आश्चर्याने म्हणाली, खरंच शेतीत एवढे पैसे मिळतात? यश म्हणाला, हो, हे सर्व मी माझ्या स्वतःच्या कष्टाने कमवतो, कोणाच्या दयेवर नाही. आता अंकिताला यशच्या उत्तराची अपेक्षा नव्हती. तिला वाटले होते की आपला पगार जास्त आहे, आपली जी पोस्टिंग आहे किंवा आपलं जे शिक्षण आहे तेही यशपेक्षा जास्त आहे, आपलं लाईफस्टाईल वेगळं आहे, यामुळे कदाचित यश प्रभावित होईल. पण तसं झालं नाही. त्यामुळे तिचा अहंकार काहीसा दुखावला गेला. पण परत पुढे तिने बोलण्यास सुरुवात केली, ज्यामध्ये तिला आता यशला दुखवायचं होतं. शेतकऱ्यांविषयी नकारात्मक तिचे जे विकार विचार आहे ती ते व्यक्त करायला लागली. तिरस्कारपूर्ण आवाजात ती म्हणाली, तुम्ही शेतकरी, तुम्हाला काय कळणार नोकरीची किंमत? शहरात किती संधी आहे, किती प्रगती करता येते, तुम्हाला त्याची काय कल्पना?
यश न रागवता शांत आणि स्पष्ट आवाजात म्हणाला, मला तुमच्या शहरातल्या संधीची गरज नाही. मला माझ्या शेतीत समाधान आणि भविष्य दिसलं. आणि हो, तुम्ही नोकरीवाले शेतकऱ्याला कमी लेखता हे मला अजिबात आवडलं नाही. तुमच्या ते एक लाख रुपयाच्या पगाराचा माज दाखवू नका. माझ्या शेतात एका वर्षाचं उत्पन्न काढलं ना, तर तुमचे कितीतरी पगार त्यात जमा होतील. यशने अत्यंत स्पष्टपणे आपले विचार मांडले. त्याने अंकिताच्या पैशाची आणि शहरी जीवनाच्या गर्वाला भीक घातली नाही. उलट त्याने आपल्या शेती व्यवसायाची ताकद आणि महत्त्व तिला समजून दिले. यश पुढे बोलत म्हणाला आणि तो म्हणाला, राहिला प्रश्न तुमच्या मित्रमैत्रिणींचा आणि पार्ट्यांचा, जे काय तुमचे शहरातले थ्यार असतात, तर मला त्याच्यात अजिबात रस नाही. माझी पत्नी माझ्या शेतात माझ्यासोबत काम करणारी, माझ्या आईवडिलांची काळजी घेणारी असावी, हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर शहरांमध्ये पार्ट्या करत फिरायचं असेल तर तुम्ही तुमच्यासारखाच नवरा शोधा. एका शेतकऱ्याच्या मुलाला पत्नी म्हणून घर आणि कुटुंब सांभाळणारी मुलगी हवे, केवळ एक आधुनिक घर घडू नको. यशचं हे स्पष्ट आणि स्वाभिमानी बोलणं अंकितासाठी एक मोठा धक्का होता. तिने कधी विचारही केला नव्हता की एक साधा शेतकरी मुलगा अशा प्रकारे तिला प्रत्युत्तर देऊ शकतो. तिच्या डोक्यात विचारांचं काहूर उठलं. तिला काय बोलावं समजानाच. त्यामुळे ती म्हणाली, मला थोडा विचार करायला वेळ हवा आहे. अंकिताच्या चेहऱ्यावरचे भाव पालटले. अहंकाराची जागा आता शंकेने घेतली होती. या भेटीनंतर अंकिता आणि तिचे कुटुंबीय शहराकडे परतले. मात्र यश आणि अंकिता यांच्यातील ह्या हा जो संवाद आहे हा सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरला. अनेक लोक यशच्या स्पष्ट वक्तेपणाचे आणि स्वाभिमानाचे कौतुक करत होते. विशेषतः तरुण शेतकऱ्यामध्ये एक घटना प्रेरणादायी चर्चेचा विषय बनली होती. या घटनेने पुन्हा एकदा महाराष्ट्रातील गंभीर समस्येकडे लक्ष वेधले. शेतकऱ्यांच्या मुलांना पत्नी मिळण्यात येणाऱ्या अडचणी. अनेक सुशिक्षित आणि चांगल्या घरातील मुली शेतीत काम करणाऱ्या मुलांशी लग्न करण्यास तयार नसतात. त्यांना शहरांचे आकर्षण आणि नोकरी करणाऱ्या मुलांची अपेक्षा असते. यामुळे अनेक तरुण शेतकरी अविवाहित राहतात किंवा त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. मात्र या परिस्थितीत काही सकारात्मक बदलही दिसून येत आहेत. आता अनेक सुशिक्षित मुली शेतकऱ्यांच्या कुटुंबांचे महत्त्व आणि शेती व्यवसायाची क्षमता ओळखू लागल्या आहेत. त्यांना हे समजले आहे की शेती हा केवळ एक व्यवसाय नाही, तर ही एक संस्कृती आणि जीवनशैली आहे. काही दिवसानंतर सर्वांना आश्चर्य वाटले जेव्हा अंकिताने यशला लग्नासाठी होकार कळवला. तिने आपल्या आई वडिलांना सांगितले की यशच्या स्पष्ट विचारांनी आणि स्वाभिमानाने तिचं मन जिंकलं. तिला हे समजलं की शहराच्या दिखाऊ जीवनापेक्षा एकत्र कुटुंब आणि मातीशी जोडलेलं जीवन अधिक आनंदी आणि समाधानी असू शकतं. साध्या पद्धतीनं यश आणि अंकिताचं लग्न झालं. लग्नानंतर अंकिताने हळूहळू शेतीतील कामामध्ये रस दाखवायला सुरुवात केली. तिने कुटुंबासोबत मिळून काम केलं आणि तिला लवकरच या जीवनात आनंद आणि समाधान मिळू लागलं. तिने आपल्या शहरी मित्रमैत्रिणींना आणि नवीन जीवनाची ओळख करून दिली. त्यामुळे त्यांना विचारांमध्ये काही प्रमाणात बदल दिसला. यश आणि अंकिताची ही कथा केवळ एका व्यक्तीची नाही, तर ती आजच्या तरुण पिढीला एक महत्त्वाचा संदेश आहे. पैसा आणि आधुनिक जीवनशैली हे सर्वस्व नाही.
जीवनात प्रेम, आपुलकी आणि कुटुंबाचं महत्त्व अनमोल आहे. शेतकऱ्यांमध्येही क्षमता आणि स्वाभिमान असतो, हे समजून घेणं गरजेचं आहे. या घटनेनंतर सोशल मीडियावर अनेक प्रतिक्रिया उमटल्या. तरुणांनी यशच्या भूमिकेचं समर्थन केलं, तर काही लोकांनी अंकिताच्या विचारांमध्ये झालेल्या बदलांचं कौतुक केलं. ही घटना शेतकऱ्यांचा स्वाभिमान आणि शहरी विरुद्ध ग्रामीण जीवनशैली यासारख्या विषयावर एक मोठ्या चर्चेला जन्म देऊन गेली. समाजशास्त्रज्ञांच्या मते ही घटना समाजातील बदलत्या विचारसरणीचं प्रतीक आहे. शहरी जीवनाचा प्रभाव वाढत असला तरी आज अनेक तरुण आणि सुशिक्षित लोक आपल्या मातीशी जोडलेले राहू इच्छितात आणि त्यांना अशा जीवनसाथीदाराची अपेक्षा असते ज्या आपल्या मूल्याचा आदर करतील. यशच्या या स्पष्ट वक्तेपणाने केवळ अंकिताचा अहंकार मोडला नाही, तर त्याने समाजातील एक सकारात्मक संदेशही पोहोचला. शेतकऱ्यांमध्ये आत्मविश्वास जागृत झाला. शहरी भागातील लोकांच्या विचारांना नवी दिशा मिळाली. ही कथा आपल्याला शिकवते की गर्व आणि दिखावा क्षणिक असतो, तर सत्य आणि स्वाभिमान हा नेहमीच टिकून राहतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया आणि विचार कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच जर तुमच्या आजूबाजूला अशा घटना घडल्या असतील तर त्याही आमच्यासोबत शेअर करा. चला, आपण सगळे मिळून एक असा समाज निर्माण करूया जिथे प्रत्येक व्यक्तीचा आदर केला जाईल आणि नाती पैशापेक्षा अधिक महत्वाचे असतील. जय जवान, जय किसान.